रामकृष्ण हरी. मी शुभांगी आणि परत एकदा खूप खूप स्वागत तुमचं आपल्या शुभांगी ब्लॉगमध्ये. तर आज आहे गुरुवार आणि आज तीन जून आहे आणि आमच्या प्रवासाचा आज एकोणाविसावा दिवस आहे. आम्ही पंधरा जून रोजी निघालेलो होतो. पण जेही नवीन आहे चॅनल त्यांच्या माहितीसाठी सांगते, तर मी पंधरा जून रोजी पायी आलेली पंढरपूरला दिंडीमध्ये. तर आज आमच्या प्रवासाचा एकोणाविसावा दिवस आहे आणि रात्री आमचा मुक्काम दगडी अकोला ह्या गावात होता. आणि आता आम्ही पुढे चाललो आहे. कोणत्या गावाला चाललो आहे मी काही विचारलं नाही, तर कोणत्या गावाला चाललो ते तुम्हाला दाखवते आणि आज प्रवासात काय काय नवीन होणार आहे ते पण तुम्हाला दाखवते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर चला पुढच्या प्रवासाला. दिंडी येईल थोड्या वेळात. साडेसहा वाजले, सर्वांचं आवरलेलं आहे आणि दिंडी साडेसात वाजता येते. पण आमचा मुक्काम ना कालचा म्हणजे गावापासून थोडा दूर होता, तीन चार किलोमीटर लांब होता. म्हणजे दिंडी इथे यायला आठ तरी वाजतील. साडेसहा वाजलेले, अजून दीड तास टाईम आहे. दीड तास टाईममध्ये मी ना आता उद्याच्या व्हिडिओची तयारी करते. तर चला.
माझ्या पंढरीनाथा.
तर आमची रावटी जिथे उतरलेली होती तिथे ही पण दिंडी आली आणि त्यांनी आरती केली. मला आवडलं, मग ते शूट मी तुम्हाला दाखवलं.
जरा आतमध्ये काय नारळ आणा बरं. हा उपक्रम अतिशय तनमनधनाने या ठिकाणी चालू आहे.
निलेश साहेब लंके यांच्या वतीने वडापावचं आणि पाण्याच्या बॉटलचं वाटप केलेलं आहे सर्व वारकऱ्यांसाठी. जय हरी माऊली, जय हरी.
या ठिकाणी
तर येथे अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके यांच्या वतीने व मावळा प्रतिष्ठानच्या वतीने वडापाव, भजी, पाण्याच्या बॉटल आणि चहाचं वाटप करण्यात आलेलं होतं.
बघता त्याला कुठला त्रास होऊ नये, त्याची आरोग्याची काळजी घ्यायची या उद्देशाने त्यांनी एक सुसज्ज अशी अँब्युलन्स व्हॅन या ठिकाणी उभी केलेली आहे.
तसेच इथे वारकऱ्यांसाठी ॲम्ब्युलन्स व्हॅनची पण व्यवस्था केलेली होती.
हा प्रयत्न आहे आणि म्हणून कोविड योद्धा म्हणून त्यांचं जागतिक पातळीवरती अतिशय चांगल्या पद्धतीचं नाव या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी भाविक भक्तांना विनंती असेल, आपण अन्नदानाचा लाभ घेत चला, गर्दी करू नका, पुढे पुढे चालत राहा, पुढे अतिशय चांगल्या पद्धतीने.
आणि साडेसात वाजता इथे पालखी आली आणि आमची पुढच्या प्रवासाला सुरुवात झाली. आता बैल आज रथाला आहे. जय हरी माऊली.
जय हरी जय हरी.
कसं वाटतंय तुमचं बैल रथाला, कसं वाटतं?
छान वाटतं, दादाने आम्हाला रथाला मान दिलेल्याबद्दल छान, एकदम व्यवस्थित.
संधी दिली उपलब्ध करून.
आजपर्यंत आम्हाला काही
बघा किती तुमचं भाग्य आणि तुमच्या बैलांचं भाग्य की माऊलींच्या रथाला तुमचे बैल आहे.
भाग्य आहे. रथाला दादाच्या सारथी होण्याचं आमचं भाग्य लाभलं.
खूप
हे काहीतरी परिरूपून न्यायचं आम्हाला फळ आलं लाभलेलं.
हो हो. इकडे बघा, माझ्यासोबत आहे शुभम माने. शुभम माने पोलीस दलामध्ये आहे आणि आमची मागच्या वर्षीपासून आमची भेट झाली होती. आमची दोघांची छान मैत्री झाली, होय की नाही शुभम? <laughs> आम्ही मायले काय, शुभम मला माझ्या मुलासारखा आहे.
मायलेकच झालेली आहे.
शुभम जरी पोलीस असला तरी तो माझ्या मुलासारखा आहे, त्याच्यामुळे मी त्याला डायरेक्टली शुभम बोलते. आणि खूप स्ट्रिक्ट असा शुभमचा स्वभाव आहे आणि सगळं पोलीस दल म्हणजे त्याच्या खूप सलोख्याने राहतं, होय की नाही? बरोबर. आणि दिंडीबद्दल काय सांगशील शुभम?
दिंडीबद्दल म्हणजे वारीचा जो अनुभव असतो, वारकऱ्यांबरोबर चालण्याचा जो एक उत्स्फूर्त प्रतिसाद असतो, तो कसं वारकऱ्यांबरोबर ती पंचवीस तीस किलोमीटर चालून जातोय कळत कळत सुद्धा नाहीत.
हां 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 कळत सुद्धा नाही. हो बरं.
आणि ड्युटीवरती असताना साधं चार पाच किलोमीटर चालवत नाहीत, थक थकवा जाणवतो.
हो
आणि वारकऱ्यांबरोबर ते दिवसाचा नित्यक्रम करत असताना तीस किलोमीटर दिवसभरामध्ये कसं चालतो हे कळत पण नाही, थक थकवा पण जाणवत नाहीत.
हां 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 कळत पण नाही.
शिवाय वारकऱ्यांमध्ये कसं असतं की हसून खेळून चाल चाललं पाहिजे किंवा असं हसून खेळून चालण्याची सवय लागलेली आहे.
हां हां हां
सर्व वयस्कर मंडळी असतात, त्यांनाच बरोबर घेऊन चालण्याचा एक अनुभव आहे. त्यांनाही बी वाटतं की आपल्या एक आपल्यासोबत तरुण पोरं आहेत किंवा असं आहेत.
आपल्यासोबत सगळे पोलीस पोलीस दल आहे, त्यांना पण उत्साह येतो, बरोबर.
मी डिप मी नुसतं डिपार्टमेंटलाच नाही तर मी एक वारकरी पण असून नित्यनेमाने वारी पण करत होतो.
हां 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 हो ना.
जॉबनिमित्त
आता जॉब निमित्ताने पण वारी होऊनच जाते.
हो हो काही ना काही मार्फत ड्युटी लागते.
हां हां
आजही डेप्युटी सी एम एकनाथ शिंदे साहेबांच्या विशेष सलोखामध्ये ड्युटी लागलेली आहे.
हां हो का?
हो, त्यामुळं श्री विठ्ठल सेवा करून घेतात किंवा वारी करून घेतात.
हो खूप खूप धन्यवाद शुभम. मी दोन नंबरच्या दिंडीमध्ये मी जाते आता पुढे आमच्या दिंडीला असेल. हां.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली, माऊली रामकृष्ण हरी.
आणि सकाळी दहा वाजता आम्ही जेवणाच्या ठिकाणी पोहोचलो. तर इथे हनुमानांचं जींचं छान मंदिर होतं, तिथे दर्शन वगैरे घेतलं आणि आम्ही आमच्या रावठीवर जेवायला गेलो. जय हरी. तर इथे गावकऱ्यांकडनं आहे ना वारकऱ्यांसाठी भोजनाची व्यवस्था केलेली होती. तर जे त्र्यंबकेश्वरच्या दिंडीमध्ये असतात ते हे बघा असे जेवायला बसलेले. ह्यांना जेवायला बसून दिल्यानंतर म्हणजे आम्ही आमच्या राहुकीकडे जेवायला जातो. रथ सेवेकरी माऊली ना सगळ्यांना गंध लावताय. जय हरी माऊली. मला पण गंध लावून द्या. हे बघा, हे बघा, हे सगळ्यांना सगळ्यांना गंध लावताय. हो, झालं का जेवण? हो का? जय हरी माऊली. तुम्ही पण दिंडीत पायी आहे का? किती वर्षापासून पायी करता? अरे वा. नाही नाही, घ्या घ्या घ्या, नाही घ्या घ्या, मी जेवण केलं आता. तर इथं आम्ही जेवण केले. बघा, जिथे जागा मिळेल तिथे आमचे वारकरी बिचारे जेवण करताय. जय हरी. हे बघा, इकडे पण जेवण चालू आहे. हे बघा, इकडे स्वयंपाकाची गाडी आहे. ज्याला जिथे जागा मिळेल तसे जेवण करताय. हे बघा, सगळे जेवण करताय आणि भरपूर गाड्या आलेल्या इथं. या दिदीने छान बिस्किट वाढले.
झाले पापा तापा
आणि आता आम्ही जिथे निवृत्तीनाथ महाराजांचं रिंगण होणार आहे त्या ठिकाणी आम्ही पोहोचलेलो आहे. आणि हे रिंगण करकंब या गावात आहे. तर करकंब गावी आजचा मुक्काम आहे. तर आता इथे रिंगण सोहळा होतोय, तो मी तुम्हाला दाखवते.
त्यामुळे साहजिक आज या आचार्य पीठाचा
तर इथे असं गोल राऊंड आहे आणि त्याच्या मध्यभागी ना छान स्टेज बनवलेले आहे देवाची पालखी ठेवण्यासाठी. तर देवाला तिथे घेऊन चालले आता.
आतमध्ये जी मंडळी उभी आहे, आपल्याला विनंती आहे, आपण एक तर ह्या पलीकडे यावं. माऊली बसा खाली. माऊली चला झेंडे.
तर सर्वप्रथम पताका म्हणजे झेंड्यांचं रिंगण झालं, नंतर घोड्यांचं रिंगण झालं आणि आता तुळशीवाल्यांचा रिंगण सोहळा चालू आहे. तर सर्व महिला ज्यांनी ज्यांनी तुळशी घेतली आहे त्यांचा हा रिंगण सोहळा असतो.
मी एकदा पळालो होते त्याच्यावर मी आता
आणि आता इथे टाळकऱ्यांचं रिंगण चालू आहे. तर ह्या सफेद साडी आणि पिंक कलरचं ब्लाऊज घातलेल्या अध्यक्ष आहे कांचनताई जगताप, यांना तो मी अगोदर पण दाखवलं होतं माझ्या चॅनलवर. तर ह्या सर्व व्यवस्था स्वतः डो त्यांच्या हाताने करत होत्या.
तर इथे खूपच कडक उन्हात म्हणजे अगदी दोन अडीच वाजेच्या टायमिंगला हा रिंगण सोहळा चालू आहे आणि खूप कडक ऊन आहे आणि मी पण टाळ घेतलेलं होतं हातामध्ये, त्यामुळे मी पण इथे बसलेली होती टाळ घेऊन. आता सध्या शूटिंग करते. तर टाळकरी पुढे टाळ वाजवत आहे आणि मागे विनेकरी त्यांचा विना घेऊन पळत आहे. तर खूप सुंदर असा हा रिंगण सोहळा पार पार पडला.
आहे ती महिला आपली वाट बघत आहे. कोणत्या तरी तुळशीवाल्या महिलेला एक जोडवं सापडलेला आहे. असेल त्यांनी इथं स्पीकर पशी येऊन घेऊन जावा. एक मोबाईल सापडलेला आहे. या ठिकाणी एक महिलेचं पाऊच सापडलेलं आहे. त्यात काहीतरी पैसे पण आहेत. आपण ओळख पटवून घेऊन जायचे आहे. पहिला टाळकरी आपले भजनी मंडळाची टाळकरी आहे कोणीतरी.
तर रिंगण सोहळा पार पडल्यानंतर इथे मस्त फुगड्या वगैरे चालू आहे.
माझ्यासोबत आहे कांचनताई जगताप.
यांनी काय लावली शूटिंग? पोलिसाची बाई आवा तिकडं कर ना, काय तिकडं चालू. आले आले, थांब पुष्पा धरून. आवरा आवरा. अरे पुष्पा ताई चल.
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, गाडी गेली कोकणात. भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ.
तर इथे हरिपाठ झाल्यानंतर सगळ्यांनी छान फुगड्या वगैरे खेळल्या.
हा हा भानुदास एकनाथ,
भानुदास एकनाथ,
भानुदास एकनाथ,
भानुदास एकनाथ,
गाडी गेली कोकणात.
भानुदास एकनाथ,
हे भानुदास एकनाथ,
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, हा, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, हा, हा, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ.
भानुदास एकनाथ,
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी बाबा, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
तर इथे ह्या महिला पोलीस कर्मचारी आणि पुरुष पोलीस कर्मचाऱ्यांनी पण टाळ आणि तबला वाजवण्याचा आनंद लुटला. तर करकंब या गावी पालखी पोचलेली आहे आणि गावकऱ्यांनी बघा पालखीचे आणि वारकऱ्यांचे कसे स्वागत केले.
जय हरी माऊली.
तर इथे करकंबमध्ये म्हसोबा महाराजांची खूप मोठी मूर्ती होती, तिथे दर्शन करत होते सर्व वारकरी.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा, ज्ञानोबा, ज्ञानोबा. ब्रह्मादी अविनाश समाधी उन्मनी साधनी
नाही त्यांच्याबद्दल संस्थान पुढील वर्षी विचार करील. त्यानंतर ज्यांचे पंढरपूर प्रवेशाचे पास आलेले आहेत सर्व दिंड्यांनी आपापले पास घेऊन जायचे. चंद्रभागा स्नान संपन्न होणार आहे. पहिले देवाचे स्नान संपन्न होईल आणि त्यानंतरच बाकी इतरांनी स्नान करायचे. कोणी गडबड गोंधळ किंवा पाणी उडवायचं नाहीये याची सर्वांनी नोंद घ्यायची. तसेच रामभाऊ जोशी विद्यालय यांनी आपल्या सोहळ्याचं जे स्वागत केलं त्याबद्दल समाजाच्या तसेच संस्थांच्या वतीने सर्वांचे आभार. येथे भाऊसाहेब सोनवणे यांचं ड्रायव्हिंग लायसन्स सापडलेलं आहे, त्यांनी तळावर येऊन घेऊन जायचंय. इकडे मुक्कामाला आहोत, त्यामुळे सर्व वारकऱ्यांनी शाळेचा परिसर स्वच्छ ठेवायचा आहे. कोणी उघड्यावर शौचात जायचं नाही, मोबाईल टॉयलेटचा वापर करायचा आहे.
ओ नित्य नियमाने सात वाजता कीर्तन होईल. कीर्तन झाल्यानंतर पंगत होईल. पंगत झाल्यानंतर गावकऱ्यांचा जागर होईल. ज्यांच्या पूजा असतील त्यांनी सकाळी सहा वाजता हजर करणे. उद्या सकाळी साडेसात वाजता पालखीचं प्रस्थान होईल.
ज्ञानदेव तुकाराम.
इथे वारकऱ्यांची सेवा करू राहिले हे आरोग्य पथकाचे मुलं मुली बघा, वारकऱ्याचे पाय चोळून जात आहे मस्तपैकी. वारकरी बिचारे थकून जाता. माऊली कसं वाटतं वारकऱ्यांची सेवा करताना? छान वाटतं ना दीदी? ए दीदी, दीदीचं लक्ष नाही बघा किती मन लावून काम करते. हे बघा
सेवा करतायत वारकऱ्यांची, खूप चांगल्या प्रकारे सेवा करतायत.
कसं वाटतं
म्हणून तुम्हाला आवाज दिला.
तरी बघा इथे मोफत गोळ्या औषधांचं वाटप चालू आहे. आणि हे बघा इकडे ॲडमिट सलाईन, ॲडमिट पेशंट आहे त्यांना सलाईन वगैरे दिलेले. काही काही पेशंटला त्रास होतो, भरपूर वयाचे पेशंट असतात वारीमध्ये, तर कुणाला त्रास झाल्यानंतर सलाईन वगैरे चालू आहे.
डॉक्टर चार जय हरी.
जय हरी माऊली. कसं वाटतं रो- वारकऱ्यांची सेवा करताना? तुम्ही एवढी सेवा हो ना, खूप खूप धन्यवाद तुमचे.
आनंद आहे, खूप आनंद आहे.
तुम्ही सतत आमच्या सोबत आहे, त्याच्यामुळे सगळे वारकरी मस्त आनंद घेताय. गोळ्या औषधं आजारी पडले तर लगेच दवाखान्यात उपलब्ध होत आहे, हो की नाही?
तर इथे सिन्नरचे नाईकवाडी डॉक्टर आहे, ते पण दिंडीबरोबर आलेले होते वारकऱ्यांना सेवा पुरविण्यासाठी. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवे असेल तर सबस्क्राईब नक्की करा. रामकृष्ण हरी.
खूप धन्यवाद तुमचे. आमचे सिन्नरचे सर आहे नाईकवाडी सर, आणि ते पण वारी बरोबर आहे सतत. खूप धन्यवाद सर तुमचे.
भाऊजी धन्यवाद, माझे नाही धन्यवाद.
आमचा एक घ्या.